श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. तर आता कालच तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्र हे सुरू झालेलं आहे आणि आज नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. संपूर्ण शारदीय नवरात्रामध्ये आपल्याला देवी मातेच्या विविध स्तोत्रांचे आणि मंत्रांचे पठण करून देवी मातेची नऊ दिवस सेवाही करायची आहे. आपल्यापैकी बरेच जण या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ हा करत असतात, पण बऱ्याच जणांना काही कारणामुळे दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पाठ किंवा पारायण करणं जमत नाही. मग त्यांनी काय करावं? या नवरात्रीत कोणत्या स्तोत्राचं पठण करून देवी मातेची सेवाही करावी असा प्रश्न हा त्यांना पडत असतो. मग अशा वेळेस त्यांनी दुर्गा सप्तशती या ग्रंथातील अत्यंत प्रभावी स्तोत्र म्हणजेच सिद्धकुंजिका स्तोत्र हे त्यांनी पठण करायचं आहे. तर ज्यांना या नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करणं किंवा पारायण करणं जमत नाही तर त्यांनी या नवरात्रीत सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण हे कसं करावं आणि सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण हे कोणी करावं, त्याचे महत्त्व काय आहे, त्याचे फायदे काय आहेत आणि हे स्तोत्र पठण करत असताना त्याचे नियम काय आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि म्हणूनच सिद्धकुंजिका स्तोत्राचे महत्त्व, फायदे आणि नियम जाणून घेण्यासाठी आणि सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ हे कसे करावेत याबद्दलच संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओमधून सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ हे कसे करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहितीही नक्कीच मिळेल. आणि त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा या नवरात्रीमध्ये तुम्हाला जर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा पाठ करणं जमत नसेल तर सिद्धकुंजिका स्तोत्राचा पाठ करून तुम्ही देवी दुर्गेच्या चरणी आपली सेवाही रुजू करू शकता. आपल्या हिंदू धर्मामध्ये शारदीय नवरात्राला अत्यंत महत्त्व आहे आणि या शारदीय नवरात्रामध्ये आपण आपली आईची, कुलदेवीची सेवाही करत असतो. आणि या शारदीय नवरात्रामध्ये आपण आपल्या देवीची, आपल्या मातेची जी काही सेवा करत असतो तर तिचे फळे आपल्याला पूर्ण वर्षभर मिळत असते. त्यामुळे आपण आपापल्या परीने सेवाही करत असतो, उपासनाही करत असतो. पण काही काही वेळेस आपल्याला वेळ नसल्यामुळे दुर्गा सप्तशती ग्रंथाचा पाठ करणं जमत नाही किंवा देवीच्या कोणत्या स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करावं हे माहीत नसतं, यामुळे आपल्याला देवीची सेवा कशी करावी हे कळत नाही. मग अशा वेळेस आपण सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण हे करायचे आहे. दुर्गा सप्तशती या ग्रंथाला ज्या स्तोत्रामुळे पूर्णत्व हे प्राप्त होतं ते स्तोत्र म्हणजेच सिद्धकुंजिका स्तोत्र होय. आपल्या जीवनातील सर्व समस्यांचं निवारण करण्याची शक्ती या स्तोत्रामध्ये आहे. आणि आपण जर अगदी मनोभावे या शारदीय नवरात्रामध्ये सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण केलं तर जर तुम्ही कर्जबाजारी झाला असाल किंवा तुम्ही करत असलेल्या नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये तुमची प्रगती होत नसेल किंवा कुठल्याच कामामध्ये तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे यशप्राप्ती होत नसेल तर या आणि अशा अनेक समस्यांचं निराकरण हे नवरात्रीमध्ये सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण केल्याने होत असते. आणि आपण जर या नवरात्रात सिद्धकुंजिका स्तोत्राचे संकल्पित पाठ केले तर आपल्या ज्या काही समस्या आहेत तर त्यांचे निराकरण हे पटकन होत असते आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होऊन आपल्या सर्व मनोकामना या देवी मातेच्या कृपेने पूर्ण होतात. नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पाठ करणं जितकं महत्त्वाचं आहे ही देवी मातेची जितकी महत्त्वाची सेवा आहे तितकीच महत्त्वाची आणि प्रभावी अशी सेवा जर कुठली असेल तर ती म्हणजे सिद्धकुंजिका स्तोत्राचे संकल्पयुक्त पाठ करणं होय. तर सिद्धकुंजिका स्तोत्राचे संकल्पयुक्त पाठ कसे करावे, त्याचे महत्त्व काय आहे, नियम काय आहेत, त्याचे फायदे काय आहेत, हेच आता आपण बघूया. सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण स्त्री किंवा पुरुष कोणीही करू शकतं. शारदीय नवरात्रामध्ये आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ करत असताना ते संकल्पयुक्तच करायचे आहे. संकल्प केल्याशिवाय हे पाठ करून काहीही उपयोग नाही आणि म्हणूनच संकल्प करूनच आपल्याला या सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ करायचे आहेत आणि याचे पाठ आपल्याला रोज करायचे आहेत. तर सिद्धकुंजिका स्तोत्राचे नवरात्रीमध्ये किती पाठ करावे? तर या नवरात्रीमध्ये आपण सिद्धकुंजिका स्तोत्राचे संकल्पयुक्त एक, तीन, पाच, सात, नऊ किंवा अकरा पाठ हे करू शकतात. रोज एक याप्रमाणे तुम्ही नऊ पाठसुद्धा या नवरात्रीमध्ये सिद्धकुंजिका स्तोत्राचे करू शकतात. सिद्धकुंजिका स्तोत्र हे अतिशय छोटं आहे आणि हे पठण करण्यासाठी अगदी आपल्याला तीन ते चार मिनिट हे लागत असतात. त्यामुळे तुम्ही अगदी रोजसुद्धा हे स्तोत्र पठण करू शकतात. सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण केल्याने आपल्याला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ केल्याचं पुण्यफळ हे मिळत असतं. या सिद्धकुंजिका स्तोत्राचे महत्त्व भगवान शंकरांनी माता पार्वतीलाही सांगितली होती की हे एक अतिशय रहस्यमयी आणि दुर्लभ असं स्तोत्र आहे आणि व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण करणारं स्तोत्र आहे आणि तसंच दुर्गा सप्तशती या पाठाचं पुण्यफळ देणारं असं स्तोत्र आहे. यावरूनच आपल्याला या स्तोत्राचं महत्त्व हे समजतं. नवरात्रीमध्ये आपल्या पृथ्वीवर देवीतत्व, शक्तितत्व हे खूप मोठ्या प्रमाणात जागृत हे झालेलं असतं आणि अशा वेळेस जर आपण या रहस्यमयी आणि दुर्लभ अशा सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण केलं तर आपल्या घरातला वास्तुदोष, नकारात्मकताही नष्ट होते आणि तसंच कर्जबाजारीपणा, नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये यश न मिळणं, विवाहयोग्य वधूवरांचे विवाह न जुळणं किंवा आपल्याला जीवनामध्ये ज्या काही अनेक समस्या असतात तर त्या सर्व समस्यांचं निराकरण नवरात्रीमध्ये या स्तोत्राचं पठण केल्याने होत असते. आणि त्याचप्रमाणे या नवरात्रीमध्ये या स्तोत्राचं जो कोणी पठण करतो तर त्याला शत्रुपीडा किंवा वाईट शक्तींचा त्रास हा कधीच होत नाही. आणि जरी तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ हे करत असाल तरीसुद्धा तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठसुद्धा करू शकतात. तर आता सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ करत असताना आपल्याला कोणते नियम हे पाळायचे आहेत? तर आपण सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ हे करत असताना आपल्याला मांसाहार हा चुकूनही करायचा नाहीये, कुठलंही व्यसन हे करायचं नाहीये, तसंच ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे आणि रात्री झोपताना जमिनीवर घोंगडी किंवा चटईवर आपण झोपायचं आहे, बेडवर किंवा गादीवर झोपायचं नाहीये. आणि कुठलाही वाईट हेतू मनामध्ये ठेवून किंवा कोणाला दुसऱ्याला त्रास देण्याच्या हेतूने या स्तोत्राचं पठण हे चुकूनही करू नका. या स्तोत्राचं पठण करत असताना कांदा लसूण हा वर्ज्य करायचा आहे, बाहेरचं आणि तसंच परान्नसुद्धा वर्ज्य करायचं आहे. आणि सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ करत असताना जर तुमच्याकडे घटस्थापना असेल किंवा नसेल, तसंच अखंड दिवा हा असेल किंवा नसेल, तर आपण आपल्या देवघरासमोर बसून किंवा जर तुमच्याकडे घट असतील तर त्या घटासमोर बसून आणि अखंड दिवा असेल तर त्या दिव्यासमोर बसून आसन टाकूनच तुम्हाला या सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण करायचे आहे. संकल्प केल्याशिवाय या स्तोत्राचं पठण हे चुकूनही करू नका. संकल्प आपल्याला करूनच या स्तोत्राचं पठण करायचं आहे. या स्तोत्राचं पठण करत असताना स्त्रियांनी आपल्या डोक्यावर पदर हा घ्यायचा आहे किंवा ओढणीही घ्यायची आहे आणि आपल्या हातामध्ये दोन दोन काचेच्या बांगड्या घालूनच या स्तोत्राचं पठण करायचं आहे. आणि स्त्रियांनी मोकळे केस सोडून या स्तोत्राचं पठण हे करायचं नाही. आणि ही सेवा सुरू असताना मध्येच जर तुम्हाला मासिक धर्म आला तर तेवढे मासिक धर्माचे दिवस हे सोडून द्यायचे आहे आणि पुन्हा ही सेवा पुढे कंटिन्यू करायची आहे. आणि या काळामध्ये आपल्या घरामध्ये वेळोवेळी गोमूत्र हे आपल्याला शिंपडायचं आहे आणि तसंच या काळात आपले मन आपल्याला शांत ठेवायचे आहे. तर याप्रमाणे हे नियम पाळून आपल्याला या सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ हे करायचे आहेत. आणि आता या स्तोत्राचं वाचन हे आपण केव्हा करावं, तर या स्तोत्राचं पठण आपण दिवसभरामध्ये केव्हाही करू शकतो, पण काही विशिष्ट वेळामध्ये या स्तोत्राचं पठण करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं आणि तसंच आपल्यासाठी अत्यंत शुभदायी मानलं जातं. तर त्या वेळा म्हणजेच पहाटेच्या वेळेला आणि दुसरी वेळ म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेला, म्हणजे संध्याकाळी पाच वाजेपासून तर साडेसहा सातपर्यंतच्या वेळेमध्ये, आणि तिसरी वेळ म्हणजे रात्री नऊ वाजेपासून तर दहा वाजेपर्यंत. या ज्या काही तीन वेळा आहेत तर या वेळेमध्ये सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ करणं अत्यंत शुभदायी आणि प्रभावी असं मानलं जातं. आणि म्हणूनच तुम्हाला सुद्धा या वेळेमध्ये जर या स्तोत्राचे पाठ करणं जमत असेल तर याच वेळेमध्ये तुम्ही ते पाठ करण्याचा प्रयत्न करा आणि जर शक्य होत नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही या स्तोत्राचं पठण करू शकता. आणि तसंच नवरात्रीच्या अष्टमी आणि नवमी तिथीला देवीमधील शक्तितत्व हे खूप मोठ्या प्रमाणात जागृत हे झालं होतं आणि त्याच वेळेस देवी मातेने राक्षसाचा वध हा केला होता. त्यामुळे या दोन्ही तिथींमध्ये जर आपण या सिद्धकुंजिका स्तोत्राचे पठण केले तर ते अत्यंत शुभदायी आणि फलदायी असं आपल्यासाठी ठरेल. त्यामुळे या दिवशी तरी या सिद्धकुंजिका स्तोत्राचे शक्य होईल तितके पाठ हे तुम्ही नक्की करा. तर आता आपण या सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ हे कसे करावेत आणि संकल्प हा कसा करावा हे जाणून घेऊया. तर ज्या दिवशी आपल्याला सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ हे सुरू करायचे असतील तर त्या दिवशी आपण आपल्या घटस्थापना केलेल्या जागेजवळ घट घटांजवळ येऊन बसायचं आहे किंवा अखंड दिवा हा प्रज्वलित केला असेल तर तिथे त्या दिव्यासमोर येऊन बसायचं आहे. आपल्याला बसण्यासाठी आसन हे घ्यायचं आहे आणि या काळामध्ये देवी माता ही घटी बसलेली असते, त्यामुळे दुरूनच देवी मातेला हळद कुंकू फुल हे अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर नैवेद्य हा दाखवायचा आहे. मग इथे तुम्ही फळांचा, पंचामृताचा कुठलाही नैवेद्य हा दाखवू शकता. देवी माता घटी बसलेली असल्यामुळे अखंड दिवा हा तर सुरूच असतो, पण तरीसुद्धा आपण शुद्ध गाईच्या तुपाचा हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर प्रथम गणपती बाप्पांचं स्मरण हे करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना आपल्या उजव्या हातामध्ये एक पळी पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये हळद, कुंकू, अक्षदा आणि फुल हे टाकायचं आहे आणि मनामध्ये आपल्या कुलस्वामिनीचं, मातेचं स्मरण हे करायचं आहे. आणि तुमची जी इच्छा असेल, तुमची जी मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ हे करत असाल तर ती इच्छा, ती मनोकामना देवी मातेला मनोमन बोलूनही दाखवायची आहे किंवा देवी मातेची सेवा म्हणून या नवरात्रीमध्ये यथाशक्ती मी सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ हे करणार आहे आणि ही सेवा तू माझ्याकडनं देवी माता पूर्ण करून घे आणि माझ्या या सेवेचा स्वीकार कर अशी देवी मातेला विनंती करायची आहे. किंवा जर तुमची कुठली इच्छा पूर्ण होण्यासाठी जर तुम्ही हे स्तोत्राचे पठण करत असाल तर ती इच्छासुद्धा बोलून दाखवायची आहे आणि तुमची ती इच्छा पूर्ण करण्याची देवी मातेला विनंती करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या हातामध्ये घेतलेलं पाणी हे आपल्याला तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. इथे यथाशक्ती मी पाठ करेल असं का म्हणायचं आहे तर आपल्याला माहीत नसेल की आपण या नवरात्रीमध्ये सिद्धकुंजिका स्तोत्राचे किती पाठ हे करू शकू, तर इथे आपल्याला त्यासाठी यथाशक्ती हा शब्द वापरायचा आहे. किंवा संकल्प करताना तुम्ही जितके पाठ हे करू शकत असाल तर तितक्या पाठांची संख्या ही तुम्हाला बोलून दाखवायची आहे आणि तसा संकल्प सोडायचा आहे. आणि संकल्प सोडल्यानंतर तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण हे सुरू करायचं आहे. हे स्तोत्र पठण करत असताना ते आपल्याला अगदी मोठ्याने किंवा अगदी कमी आवाजामध्ये पठण न करता आपल्याला ऐकू येईल या इतक्या आवाजामध्ये पठण करायचं आहे. एका दिवसामध्ये एक, तीन, पाच, सात, नऊ तुम्हाला ज्याप्रमाणे शक्य होतील तितके पठण, तितके पाठ हे तुम्हाला सिद्धकुंजिका स्तोत्राचे करायचे आहेत. पण ही सेवा करताना ती अगदी मनोभावे आपल्याला करायची आहे, ओढून ताणून आपल्याला सेवाही करायची नाहीये. संपूर्ण नवरात्रीमध्ये सिद्धकुंजिका स्तोत्राचे तुम्ही जर अगदी मनोभावे पठण केले तर तुमच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या असतील तर त्या नक्कीच दूर होतील, यामध्ये तीळ मात्रही शंका नाही. आणि दसऱ्याच्या दिवशी अगदी साध्या पद्धतीने आपल्याला उद्यापन हे करायचं आहे. दसरा असल्यामुळे या दिवशी तर आपण पंचपक्वान्नाचा नैवेद्य हा तयार करत असतो आणि हा नैवेद्य देवी मातेला आपल्याला या दिवशी जरूर अर्पण करायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एखाद्या सवाष्ण स्त्रीला आपल्या घरी जेवायला सुद्धा या दिवशी बोलवू शकतात आणि जर नसेल शक्य होत तर एखाद्या सवाष्ण स्त्रीची ओटी सुद्धा भरली तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीनं या स्तोत्राच्या पठणाचं उद्यापन हे आपल्याला करायचं आहे. सिद्धकुंजिका स्तोत्र हे देवी मातेचं अत्यंत प्रभावी आणि प्रिय असं स्तोत्र आहे. त्यामुळे शक्य होईल तितका जास्तीत जास्त सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण तुम्ही या नवरात्रीमध्ये नक्की करा. यामुळे देवी मातेचा विशेष कृपाशीर्वाद हा तुम्हाला प्राप्त होईल आणि तुमच्या जीवनातील सर्व समस्यांचं निवारण होईल. तर याप्रमाणे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की नवरात्रीमध्ये सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ हे कसे करावे, कोणी करावे, त्याचे महत्त्व काय आहे आणि नियम काय आहे याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा या नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त सिद्धकुंजिका स्तोत्राचे पाठ हे नक्की करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.